आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरुबाळ मळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. सानिका आवाडे राज्यात विजयी झाल्या त्या विक्रमी मताने तब्बल 9517 मताधिक्य त्यांना मिळालं. कुटुंबियांनी एकच जल्लोष केला, कारण हा विजय तसा अतिशय महत्त्वाचा होता. कोरोची जिल्हा परिषदेत सानिका आवाडे यांनी विजयाचा झेंडा रोवला. त्यांची चर्चा संपूर्ण राज्यभर झाली, कारण त्यांचं मताधिक्य. कारण चौथी ही पिढी जी राजकारणात आवाडे कुटुंबियांची आलेली आहे. कल्लाप्पाण्णा आवाडे, त्यानंतर प्रकाश आवाडे, त्यानंतर राहुल आवाडे आणि त्यानंतर सानिका आवाडे. कल्लाप्पाण्णा आवाडे खासदार झाले, आमदार झाले, मंत्री झाले. नंतर प्रकाश आवाडे आमदार झाले, मंत्री झाले. त्यानंतर राहुल आवाडे आमदार झाले आणि आता सानिका आवाडे झाल्या जिल्हा परिषदेच्या सदस्या. कोरोची मतदारसंघात भाजपच्या उमेदवार म्हणून त्या निवडणुकीला उभ्या राहिल्या आणि तब्बल 13,977 मते त्यांनी मिळवली आणि महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा तब्बल 9,517 मतांनी दारुण पराभव केला. हे मताधिक्य राज्यातील विक्रमी मताधिक्य ठरलेलं आहे. सानिका आवाडे यांचा विजय राजकीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे, कारण अत्यंत चुरशीच्या निवडणुकीत ज्याच्याकडं संपूर्ण कोल्हापूर नव्हे तर पश्चिम महाराष्ट्राचं लक्ष लागून होतं, त्या पश्चिम महाराष्ट्रात त्यांचा विजय झाला तो साधासुद्धा नव्हे तर तब्बल 9,000वर मतांनी. गेल्या अनेक दिवसापासून त्यांचा जोरदार प्रचार सुरू होता. या प्रचारात त्यांनी चांगलंच रान उठवलं. उच्च शिक्षित असल्यामुळं चांगला संपर्क, वक्तृत्वकला चांगली, त्यामुळं लोकांशी त्या थेट भिडल्या, लोकांच्या चर्चेत आल्या. त्यामुळं लोकांनीही आवाडे कुटुंब म्हणून नव्हे तर सानिका आवाडे म्हणून त्यांना स्वीकारलं. खरं तर या यड्रावकरांच्या लवकरच सून होणार आहेत, त्यामुळं अधिक उत्सुकता होती. प्रचारही तसा जोरात झाला. प्रकाश आवाडे असू दे, आमदार राहुल आवाडे असू दे, या सगळ्या कुटुंबियांनी जोरदार प्रचार केला आणि त्या प्रचाराला लोकांनी अतिशय चांगला प्रतिसाद दिला आणि सानिका आवाडे यांना प्रचंड मतांनी विजयी केलं. विजयी होताच भाजप आणि सानिका आवाडे समर्थकांनी गुलालाची उधळण करत फटाक्याची आतषबाजी केली आणि एक आनंदोत्सव निश्चितपणे साजरा केलेला आहे. कारण आवाडे कुटुंबातलं हे चौथं मोठं यश आहे जे चौथ्या पिढीनं मिळवलेलं आहे.
आणि त्यामुळंच याकडं अशी जास्त लक्ष होतं आणि ते लक्ष सानिका आवाडे यांच्या विजयानं साध्य झालेलं आहे. म्हणून तर जल्लोष मोठा झाला सानिका आवाडे यांच्या विजयाचा, कारण संपूर्ण राज्यात सर्वाधिक मतांनी निवडून येत सानिका आवाडे यांनी कोल्हापूर जिल्हा परिषदेत प्रवेश करताना एक आगळा वेगळा इतिहास निश्चितपणे रचलेला आहे. राहुल आवाडे प्रचंड मतांनी आमदार झाले आणि त्या पाठोपाठ आता त्यांची कन्या सानिका आवाडे प्रचंड मतांनी विजयी होत जिल्हा परिषदेत आपला झेंडा रोवलेला आहे आणि आवाडे कुटुंब एका आगळ्या वेगळ्या या विक्रमी मताधिक्यानं भारावून गेलेला आहे आणि आनंद झालेला आहे.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणारं.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.